आजचा विषय थोडा खास आहे, कारण नात्यातील स्पर्श हा फक्त शारीरिक नसतो, तो भावनिक, मानसिक आणि विश्वासावर आधारलेला असतो. अनेक नवरे असा विचार करतात की बायकोला काय आवडतं हे आपोआप समजतं. पण खरं सांगायचं तर प्रत्येक स्त्री वेगळी असते, तिच्या भावना वेगळ्या असतात आणि तिच्यासाठी स्पर्श म्हणजे फक्त जवळ येणं नाही, तर काळजी, प्रेम आणि सुरक्षिततेची जाणीव असते. त्यामुळे आज आपण समजून घेणार आहोत की बायकोला कसा स्पर्श आवडतो, कोणत्या गोष्टी तिला भावनिकदृष्ट्या जोडतात आणि नातं अधिक घट्ट कसं होतं. हा विषय फक्त शारीरिक जवळीकीबद्दल नाही, तर प्रेम व्यक्त करण्याच्या योग्य पद्धतीबद्दल आहे. सुरुवात नेहमी मनापासून होते. स्त्रियांना अचानक आणि रफ वागणं सहसा आवडत नाही. दिवसभर ती घर, काम, जबाबदाऱ्या, ताण यामध्ये गुंतलेली असते. त्यामुळे तिला स्पर्श करण्याआधी तिच्या मनाशी कनेक्ट होणं खूप महत्त्वाचं असतं. एखादं प्रेमळ वाक्य, तिची विचारपूस, तिच्या दिवसाबद्दल विचारणं हे सगळं तिच्या मनात जवळीक निर्माण करतं. जेव्हा तिला वाटतं की तो मला समजून घेतो, तेव्हा तिच्यासाठी तुमचा स्पर्श जास्त खास बनतो. हलका आणि जपून केलेला स्पर्श स्त्रियांना जास्त भावतो. उदाहरणार्थ, तिच्या खांद्यावरून हळूच हात फिरवणं, केसांवरून प्रेमाने हात फिरवणं, कपाळावर हलकं चुंबन देणं, हात हातात घेणं, या छोट्या गोष्टी तिच्यासाठी खूप मोठ्या असतात. कारण या स्पर्शामध्ये वासना कमी आणि माया जास्त असते. स्त्रियांना असं वाटायला हवं की त्या फक्त शरीरासाठी नाहीत, तर त्या व्यक्ती म्हणून महत्त्वाच्या आहेत. मिठी हा सर्वात ताकदवान स्पर्श असतो. घट्ट पण प्रेमळ मिठी स्त्रीला सुरक्षिततेची भावना देते. जेव्हा नवरा बायकोला कोणत्याही कारणाशिवाय फक्त जवळ घेतो, तेव्हा तिच्या मनात प्रेमाची भावना वाढते. मिठीत घाई नसावी, जबरदस्ती नसावी. काही सेकंद शांतपणे तिला जवळ धरून ठेवणं हे शब्दांपेक्षा जास्त बोलतं. स्त्रियांना स्पर्श करताना एक गोष्ट खूप महत्त्वाची असते, तिची तयारी. पुरुषांना अनेकदा पटकन शारीरिक जवळीक हवी असते, पण स्त्रियांच्या भावना हळूहळू उघडतात. तिला वेळ द्या. तिच्या चेहऱ्यावर, हातांवर, पाठीवर हलका स्पर्श करत हळूहळू जवळीक वाढवली तर ती अधिक आरामदायक वाटते. जर तिचं मन तयार नसेल आणि जबरदस्ती केली तर तिच्या मनात दुरावा निर्माण होतो. तिच्या चेहऱ्यावरचा स्पर्श खूप कोमल असावा. गालावरून हात फिरवणं, तिच्या डोळ्यात बघत तिचा हात पकडणं या गोष्टी तिच्या हृदयाला भिडतात, कारण चेहरा हा भावना व्यक्त करणारा भाग असतो. जेव्हा तुम्ही प्रेमाने तिचा चेहरा स्पर्श करता, तेव्हा तिला तुमच्या भावना खऱ्या वाटतात.
पाठीवरून हलकं हात फिरवणंही अनेक स्त्रियांना आवडतं. हा स्पर्श आराम देणारा असतो. दिवसभराच्या थकव्यानंतर पाठीवर हलका मसाज केल्यास तिला शारीरिक आणि मानसिक रिलॅक्स वाटतं. अशा स्पर्शात अपेक्षा नसते, फक्त काळजी असते आणि हीच गोष्ट स्त्रियांना सर्वात जास्त भावते. हातांचा स्पर्श हा प्रेमाचा सर्वात सोपा मार्ग आहे. बाहेर चालताना हातात हात घेणं, बोलताना तिच्या हातावर हात ठेवणं, हे छोटं वाटलं तरी नात्यात मोठा फरक करतं. तिला वाटतं की तो माझ्यासोबत आहे. स्त्रियांना स्पर्शात सातत्य आवडतं. फक्त जवळकीच्या वेळी प्रेम दाखवून चालत नाही. दिवसभरात छोटे छोटे स्पर्श, खांद्यावर हात ठेवणं, स्वयंपाक करताना मागून हलकं मिठी मारणं, निघताना कपाळावर चुंबन, हे नातं जिवंत ठेवतात. पण इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संवाद. प्रत्येक स्त्रीची आवड वेगळी असते. काहींना केसांवरून हात फिरवणं आवडतं, काहींना हात धरून बसणं आवडतं, काहींना मिठी जास्त आवडते. म्हणून तिच्याशी मोकळेपणाने बोला. तुला काय आवडतं? हा साधा प्रश्न तुमचं नातं बदलू शकतो. तिच्या प्रतिक्रिया ओळखा. जर ती रिलॅक्स वाटत असेल, तुमच्याकडे झुकत असेल, हसत असेल, तर तिला तो स्पर्श आवडतोय. पण जर ती ताठ होत असेल, दूर सरकत असेल, शांत होत असेल, तर थांबा. तिच्या भावना समजून घेणं हेच खरं प्रेम आहे. स्पर्श नेहमी आदराने असावा. स्त्री ही तुमची पार्टनर आहे, मालमत्ता नाही. तिची इच्छा, तिची भावना, तिचा मूड हे सगळं महत्त्वाचं आहे. ज्या स्पर्शात आदर असतो तोच स्पर्श प्रेम वाढवतो. रोमॅन्टिक वातावरणही स्पर्श अधिक सुंदर बनवतं. शांत वेळ, मोबाईल बाजूला ठेवणं, हलकीशी बोलणं, एकमेकांकडे लक्ष देणं, यामुळे स्पर्श नैसर्गिक होतो. घाईत केलेली जवळीक अनेकदा भावनिक कनेक्शन कमी करते. काही वेळा स्त्रियांना फक्त जवळ बसणंही पुरेसं वाटतं. तिच्या मांडीवर डोकं ठेवणं किंवा तिने तुमच्या खांद्यावर डोकं ठेवणं या साध्या गोष्टीही प्रेम वाढवतात. प्रत्येक स्पर्श शारीरिक अपेक्षेकडे जायलाच हवा असं नाही. कधीकधी स्पर्श फक्त मन शांत करण्यासाठी असतो. विश्वास हा स्पर्शाचा पाया आहे. जर नात्यात भांडणं, ताण, गैरसमज असतील तर स्पर्श तितका सुंदर वाटत नाही. त्यामुळे भावनिक जवळीक आधी, शारीरिक जवळीक नंतर. जेव्हा ती मनाने सुरक्षित वाटते तेव्हा तिच्यासाठी तुमचा स्पर्श खास होतो. लक्षात ठेवा, स्त्रीसाठी स्पर्श म्हणजे प्रेमाची भाषा आहे. तुम्ही तिला कसा स्पर्श करता यातून ती तुमच्या भावना ओळखते. हलकं, जपून, तिची काळजी घेत असा स्पर्श तिच्या मनात कायम राहतो. शेवटी एक गोष्ट, परफेक्ट स्पर्श अशी काही गोष्ट नसते. परफेक्ट म्हणजे जो दोघांनाही आरामदायक वाटतो. प्रेम, संवाद आणि संयम हे तीन शब्द लक्षात ठेवा.
जेव्हा तुम्ही तिच्या भावना समजून घेता, तिच्या मनाला महत्त्व देता, तेव्हा तुमचा साधासुद्धा स्पर्श तिच्यासाठी खास बनतो. नातं मजबूत करायचं असेल तर स्पर्शात घाई करू नका, भावना जोडा. तिच्यासाठी तुमचे हात सुरक्षिततेची जागा बनू द्या. तिला जाणवू द्या की ती फक्त तुमची बायको नाही, तर तुमची जिवलग मैत्रीण आहे. असा स्पर्श कधी विसरला जात नाही. मित्रांनो, नातं मजबूत ठेवायचं असेल तर मोठमोठ्या गोष्टींची गरज नसते. छोट्या छोट्या प्रेमळ सवयीच पुरेशा असतात. एक हलकीशी मिठी, हातात हात घेणं, थकलेल्या दिवसानंतर तू ठीक आहेस ना असं विचारणं, या गोष्टी शब्दांपेक्षा जास्त बोलतात. लक्षात ठेवा, जोडीदाराला स्पर्श करताना भावना महत्त्वाच्या असतात, घाई नाही. आदर, समजूतदारपणा आणि संमती ही तीन गोष्टी प्रत्येक नात्याचा पाया आहेत. अनेक वेळा नवरा बायको दोघेही एकमेकांवर प्रेम करत असतात, पण ते व्यक्त होत नाही आणि हळूहळू अंतर वाढायला लागतं. म्हणूनच प्रेम दाखवणं महत्त्वाचं आहे. प्रेम मनात ठेवायचं नसतं, ते जाणवायला हवं. कधी तिच्या खांद्यावर हात ठेवणं, कधी हसत तिच्याकडे पाहणं, कधी अचानक मिठी मारणं, या छोट्या गोष्टी तिच्या मनात सुरक्षिततेची भावना निर्माण करतात. तिला वाटतं, हा माणूस माझा आहे, माझ्यासाठी आहे. नात्यात स्पर्श हा फक्त शरीराचा विषय नसतो, तो विश्वासाचा विषय असतो. जेव्हा बायकोला असं वाटतं की तिच्या भावना समजल्या जातात, तिचा मूड, तिचा थकवा, तिचं मन ऐकलं जातं, तेव्हा तुमचा साधा हात धरणेसुद्धा तिच्यासाठी खास बनतो. पण जर तिच्या भावना न समजून फक्त स्वतःचा विचार केला तर तोच स्पर्श तिला दुरावा वाटू शकतो. त्यामुळे प्रेमात संयम ठेवा. प्रत्येक स्त्री वेगळी असते, त्यामुळे तुलना करू नका. चित्रपटात जे दाखवतायत तेच खरं असतं असं नाही. खरं नातं हे संवादावर चालतं. कधी शांत बसून तिच्याशी बोला. तुला काय आवडतं? तुला कधी जास्त रिलॅक्स वाटतं? असे साधे प्रश्न तुमच्या नात्यात मोठा बदल घडवू शकतात. जेव्हा ती मोकळेपणाने बोलू लागते तेव्हा जवळीक आपोआप वाढते. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, स्पर्श नेहमी दोघांनाही आरामदायक वाटला पाहिजे. जबरदस्ती, हट्ट, रागाच्या वेळी जवळीक या गोष्टी नातं कमकुवत करतात. प्रेम म्हणजे जिंकणं नाही, समजून घेणं आहे. तुमचे हात तिच्यासाठी सुरक्षित जागा असावेत, दबावाची नाही. लग्नानंतर प्रेम कमी होतं असं अनेकांना वाटतं, पण खरं प्रेम तर लग्नानंतरच दिसतं, काळजीत, आधारात आणि त्या रोजच्या छोट्या स्पर्शात. नातं जिवंत ठेवायचं असेल तर स्पर्शात माया ठेवा, शब्दात गोडवा ठेवा आणि मनात आदर ठेवा.
जर तुम्हाला अशाच नात्यांबद्दल मार्गदर्शन करणारे, समज वाढवणारे आणि प्रेम अधिक घट्ट करणारे विषय आवडत असतील तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा, कारण तुमचा एक लाईक आम्हाला समजतो की तुम्हाला अशी माहिती उपयोगी वाटते. तुमच्या मित्रांना, नवरा बायको असलेल्या जोडप्यांना हा व्हिडिओ शेअर करा. कदाचित कोणाचं नातं अधिक मजबूत होईल. आणि अशाच रिलेशनशिप, समज आणि आयुष्यात उपयोगी पडणाऱ्या विषयांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे पुढचा महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हाला चुकणार नाही. कारण मजबूत नातं हे नशिबाने मिळत नाही, ते प्रेम, आदर आणि योग्य समजुतीने तयार होतं.